उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यामध्ये सर्वात मोठा घोटाळा सिल्लोडमध्ये, किरीट सोमय्या. 2024 या वर्षामध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार जिल्हाधिकारी यांच्याकडून उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे देण्यात आला. यात मोठ्या प्रमाणात काही शहरांमध्ये गोंधळ झाला आहे, हे आपल्या लक्षात आलं. महाराष्ट्रात बांगलादेशी नागरिकांचे जन्म प्रमाणपत्र घेण्यासाठी 2 लाख अर्ज आले आहेत. त्यापैकी एक सिल्लोड आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शहराचा देखील यात समावेश असून एकूण 10,068 अर्ज जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी जिल्ह्यात आले आहेत. या जिल्ह्यात 9 तालुके आहेत आणि शहर देखील या जिल्ह्यात आहे आणि त्या 10,068 पैकी 4730 अर्ज फक्त एकट्या सिल्लोडचे आहेत आणि यातील 98% अर्ज बांगलादेशी पार्श्वभूमी असलेल्या मुस्लिम नागरिकांचे आहेत, असे किरीट सोमय्या यांनी सांगितले.
ॲप्लिकेशन आले. 9 तालुके, संभाजीनगर शहर, 10,068 पैकी 4730 अर्ज हे फक्त सिल्लोडचे आहेत आणि यातला 98% बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेल्या मुस्लिमांचा आहे. टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या 4 लाख, मुस्लिम 1 लाख. पण उशिरा जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे 2-4%. मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो. हा कायदा नवीन नाही आहे, कायदा पूर्वीपासून आहे. आधी मॅजिस्ट्रेटला अधिकार होता, तर आपण सिल्लोड शहर त्याचा आकडा सांगतो. सिल्लोड शहरात 2021 आणि 2022 मॅजिस्ट्रेटनी उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले. अशी किती संख्या? 2 वर्षाची मिळून 102. आणि 2024 मध्ये किती? 1335. म्हणजे एवढे 50 लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे. आमचा तहसीलदार एसडीएमने 1335, 99% बांगलादेशी मुस्लिम. आणि म्हणून सिल्लोडची परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठ्या प्रकाराचा घोटाळा झालेला आहे. मी आज सगळे कागदपत्र बघितले, पाहिले, चर्चा केली. कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही. आधार कार्ड त्या आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे. काहींनी रेशन कार्ड दिले, त्याची चौकशीही केली नाहीये. एक काही कागदपत्राची चौकशी झालेली नाहीये.
आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे. त्यातनं 99% हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नावं हे 4735 मी ATS कडे पाठवित आहेत की यांचा बॅकग्राऊंडची चौकशी करावी.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन केलं आपल्याला?
मी हे जे त्यांचं तिथे चौकशी करी बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं. फायली बघितल्या की कोणाकडे एकही अर्जात ऑथेंटिक पुरावा नाही आहे. म्हणजे समजा मी 50 वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय तर कायदा तर आता आधी तर आता आधी का नाही केलं? मग तुम्ही इथे जन्माला आलाय तर तुमचे भाऊ, बहीण, ताई, आई, वडील, आजी यांचे काय चेक केलं? नाही चेक केलं. यांचे पुरावे दिले? नाही दिले. फक्त आधार कार्ड आणि काहींनी रेशन कार्ड दिले, ती चौकशी केली का? कारण की मी चेक केलं ना मालेगावमध्ये सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेले आहेत आणि तोही पुरावा धरला जात नाही.
म्हणजे
इथे पण तीच अवस्था आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे, पुनर्तपासणी होणार.
बोगस पण प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे जन्म प्रमाणपत्र देण्यात येत आहे असं तुमचा आरोप आहे.
म्हणजे सिटीजन
चेहरा.
माहिती देतोय, आरोप नाही. हे सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं की कुठलंही एकही डॉक्युमेंट अर्ज कुठल्याही संस्थेकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाही आहे. त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले. रिजेक्ट झालेली संख्या 0 आहे. 4735 अर्ज आले, स्वतः सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा देण्याचा रिकमेंड सांगितलं. मी नगरपालिकेचे आकडे दिले ना, नगर परिषदचा सीईओ करत काय होता? तर दरवर्षी उशिरा जन्म 50 केसेस यायचे, या वर्षी 1400 येत आहेत. तर नगर परिषदेचा सीईओनी केलं काय? मी आता नगर परिषदेत जात आहोत आणि सीईओ कडे जाब मागणार. ओके,
बदलापूर अत्याचार प्रकरणी 5 पोलिसांना जबाबदार कोर्टाने मानलेलं आहे, कसं बघताय?
ते पाहू आता.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.